Good morning. चला, सकाळचे 4:30 वगैरे झालेत आणि आता परत सुट्ट्या संपल्यात आणि आता परत एकदा नव्याने स्कूल चालू झाली आहे. सम्यक आता फर्स्टला होता, सेकंडला गेला आहे. त्याचं स्कूलचं सिलेबस बदललं आहे. खूप आता वेगळ्या वेगळ्या गोष्टी नव्याने शिकायच्या आहेत त्याला आणि मलासुद्धा. तर आता आपण आजपासूनच सुरुवात करतो आहे. स्कूल चालू होऊन तसे 2-3 दिवस झालेत आणि आता परत त्याचं एक नवीन शेड्यूल चालू होणार आहे. तर त्यासाठी मी स्वतःला खूप प्रिपेअर करते बाकी सगळ्या गोष्टीत. तसं आता चला स्वयंपाकाची आपण तयारी करूया. बाकीच्या गोष्टी तर बोलत बोलत मी करेनच. आणि म्हटलं हे सगळं करता करताना आता जाणवतं आहे की शरीरात ना काहीतरी असं मिसिंग आहे किंवा काहीतरी त्रास होतो आपल्याला आणि हे दुर्लक्ष करण्यामुळे होत आहे. खूप दगदग होते, खूप धावपळ होते दोन मुलांना सांभाळताना, त्यामुळे स्वतःकडे खूप दुर्लक्ष होतं आहे. पण आपलं शरीर ते दुर्लक्ष नाही होऊ देत, ते बरोबर आपल्याला वेळोवेळी सांगत राहतं. आणि तसंच काहीशा गोष्टी आता आमच्याबरोबर घडतात, माझ्याबरोबर. त्यामुळं असं वाटलं की आपण स्वतःला आता वेळ देणं गरजेचं आहे. यापूर्वी मी एवढ्या लवकर उठत नव्हते. त्याची 7:45ची स्कूल आहे, मी 6 वाजता वगैरे उठत होते. माझा टिफिन वगैरे त्याचं छान तेवढ्या वेळात प्रॉपर तयार व्हायचं, सगळं व्यवस्थित व्हायचं. पण आता म्हटलं थोडंसं चेंज करूया आपल्या रुटीनमध्ये. त्यामुळे होईल काय की थोडं सार्थकचं पण शेड्यूल आम्हाला फिक्स करता येईल आणि आमच्यामध्ये थोडे बदल करता येतील, थोडासा एक्स्ट्रा वेळ मला स्वतःसाठी काढता येईल. असा सगळा विचार करून थोडे छोटे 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 बदल आम्ही स्वतःमध्ये केलेत. तर मी ते हळूहळू तुम्हाला सांगेनच. आणि हल्ली आता काय झालं आहे ना, खरं तर हे सोशल मीडियाचं thank you म्हणायची इच्छा होते. कारण काय झालं, या गर्दीच्या शहरात राहून पण ना 70% लोकं आज तणावग्रस्त आहेत, 70% लोकांना आज मानसिक आजार आहेत. म्हणजे एक वेगळाच स्ट्रेस आहे जो पूर्वी नव्हता. पूर्वी लोकं छान जगत होते. आज आपण सगळ्या गोष्टी सुखसुविधा आपल्याला अवेलेबल असून सुद्धा ना आपण एकांत आपल्याला नकोसा वाटतोय. माणसात राहायचं आहे पण तरी माणसांबरोबर जुळवून नाही घेता येते. सगळंच म्हणजे विचित्र होऊन गेलं आहे. आणि त्यात असं झालं ना, माझ्यासारख्या ज्या हाऊसवाईफ आहेत, ज्या घरी असतात, मुलांचं बघायचं किंवा काय, आता शिक्षण असून आम्हाला बाहेर पडता आलं नाही, जॉब करता आलं नाही, त्याची कारणं बरीचशी आहेत, त्या आता खोलात जाऊन उपयोग नाही आहे. पण एक एकदा असं वाटतं ना की आपण खूप गोष्टी मिसिंग केल्या, मग त्यावेळी आपोआपच एका वेगळ्या प्रकारचा स्ट्रेस यायला सुरुवात होते. मग अशा वेळेनं खूप त्रास होतो. म्हणून मग मी म्हटलं ना, आपण हा त्रासातून मुक्त व्हायचं आहे तर आपण स्वतःला वेळ देणं गरजेचं आहे, आपल्या शरीराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण ना वयोपरत्वे काही गोष्टी आहेत ज्या तो खूप डार्क आणि गडद होत जातात आणि काही गोष्टी हाताबाहेर गेल्यानंतर आपण त्या गोष्टी दुरुस्त नाही करू शकत. आता मुलं त्यांच्या परीनं मोठी होत राहणार, आपल्या आयुष्य पुढं पुढे जात राहणार, पण जे आपल्याला आता आपल्याला ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींची गरज आहेच आणि तो वेळ आपण स्वतःला द्यायलाच पाहिजे. असा एक विचार करून ना मी थोडासा बदल केला आहे स्वतःमध्ये. सम्यकचं सगळं आटपत आलं आहे, म्हणजे आता त्याचं स्कूलचं टाईम होत आलं आहे, त्याला उठवायचं, त्याची आंघोळ, त्याचे डॅडी मला खूप मदत करतात, राजेशची मला प्रचंड हेल्प.
त्यांचा खूप सपोर्ट असतो मुलांना सांभाळताना, सार्थकला, सम्यकला. त्या छोट्या छोट्या गोष्टीत पण खूप हेल्प असते मला त्यांची. आता लग्नाला आमचं 10 वर्ष होतील आणि 10 वर्षाच्या काळात खूप चढउतार आमच्या आयुष्यात येऊन गेले, पण आमच्या नात्यात अजिबात कडवटपणा आला नाही. त्या 10 वर्षात प्रत्येक दिवसागणिक आमचं नातं छान होत गेलं आणि राजेशने खूप समजावून घेतलं मला. आमच्यातलं अंडरस्टँडिंग चांगलं झालं. त्यामुळं कसं असतं ना, लग्नाच्या नात्यात किंवा संसारात जेव्हा दोघं एकमेकांनाच्या विचाराने किंवा थोडा एकमेकाला समजून घेण्याचा प्रयत्न करतात ना, तेव्हा ते तो जो काही प्रवास आहे ना तो खूप सुंदर होतो असं मला वाटतं. आणि आमचं पण तसंच झालं. पूर्वी पूर्वी म्हणजे पहिल्यांदा लग्नाचे काही 2-1 वर्ष असं वाटलेलं की आपण एकत्र राहू की नको नाही, पण नंतर नंतर आपोआपच त्या गोष्टी छान होत जातात जेव्हा आपण एकमेकांना समजू लागतो. आणि तसंच आमचं छान आता झालं, व्यवस्थित चाललं आहे. तर स्वयंपाक बघा, तुमच्याशी बोलता बोलता माझा स्वयंपाक पण झाला. आता सम्यकला थोडंसं दूध वगैरे देते. सकाळचं तो काहीच खायला मागत नाही, कारण त्याला छोटा एक काय म्हणू, एक शॉर्ट ब्रेक असतो, लाँग ब्रेक असतो आणि एक छोटा पण असतो, काय मिनी बाईटचा ब्रेक असतो, तो पण त्याला देते मी. त्यामुळे असं प्रॉपर त्याचं जेवण असतं, काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळे तो दूध पिऊन गेला तरी चालतं, असं काही नाही. त्याचा टिफिन वगैरे पॅक केला मी. राजेश 9:30 किंवा 10 वाजता वगैरे निघतात, त्यांचं पण बऱ्यापैकी जेवण झालेलं असतं. त्यामुळे आता मी सम्यकच तयारी करून त्याला पाठवणार आणि मग मी थोडी फ्री होणार, तर मी पुढे मग आवरणार माझं. तर सम्यक गेला स्कूलला, त्याला आम्ही स्कूलला पाठवलं आणि आता आम्ही निघालो मॉर्निंग वॉकला. आता आमच्या इथून ते ग्राउंड आहे ते थोडंसं लांब आहे. आमच्या इथे जवळपास पण खूप सारे असे ग्राउंड्स आहेत, मैदानं खूप छान आहेत. पण होतं काय ना, आम्हाला सार्थकला घेऊन जायचं आहे, तर मग त्याच्यासाठी थोडंसं खेळता येईल किंवा तो रमेल असं एक ठिकाण आम्हाला बघावं लागतं. तर इकडे ना खूप छान असं लहान मुलांसाठी असं कार्पेट वगैरे टाकलेलं आहे आणि मग त्याला असं खेळायला सोडून आम्ही आमचं आमचं थोडा योगा करतो, थोडा वॉक वगैरे करतो. आणि मग संध्याकाळी आम्ही गेलो होतो आमच्या नंदेच्या घरी. तिकडे ही एक मुलगी बघा कशी वाटते तुम्हाला, कशी वाटते, कोण आहे ही, तुम्ही ओळखू शकत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही आहे माझी सार्थकी. खरं तर सार्थकच्या वेळेस आम्हाला मुलगी व्हावी अशी आमची खूप इच्छा होती, पण काय करू शकतो आपण, सगळ्याच इच्छा आपल्या पूर्ण झाल्या तर त्याला आयुष्य कसं म्हणायचं. त्यामुळं आम्हाला परत मुलगा झाला आणि मला खूप आनंद आहे. माझी मुलं दोन्ही खूप छान आहेत. पण असताना एक मुलीची इच्छा तर तसं मग आता काय करणार. मग मला खूप इच्छा होती त्याचा एक छान असा फ्रॉकमध्ये फोटो वगैरे वगैरे काढावा किंवा थोडंसं शूट करावं, म्हणून आम्ही त्याच्या आत्याच्या घरी गेलेलो. त्याच्या आत्याने शेजारच्या एका मुलीचा ड्रेस घेऊन आल्या, त्याची छान तयारी केली आणि पहिला पहिला तो रडला जरा, नंतर छान कम्फर्टेबल झाला होता त्यात आणि खूप सुंदर दिसत होता. असं वाटलं ना खरोखर मुलगीच आहे हा. आणि थोडे आम्ही छान फोटो बिटो काढले. आता काय करणार, अशीच हौस भागवायची, बाकी काय. तर तुम्हाला ही कशी वाटते नक्की मला सांगा. आणि ह्या ब्लॉगविषयी जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला असं वाटतं प्रत्येकानं स्वतःची काळजी घ्या आणि खुश राहण्याचा प्रयत्न करा, रोजचा दिवस नव्यानं जगण्याचा प्रयत्न करा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.